हा रॉ मटेरियल जो आहे, आपण हा पेपर तीन प्रकारच्या पेपरमध्ये करतो.
हं.
120 GSM, 80 GSM आणि 100 GSM.
हं. हं.
मल्टी कलर तुम्हाला जो लागेल तो अवेलेबल असतो तुमच्या रिक्वायरमेंटनुसार.
हं.
आपण ग्रीन, मल्टी कलर, सिल्वर याच्यामध्ये काम करतो. हा पेपर मिलमधून पेपर येतो.
बर.
हा पेपर रोल, ही फिल्म आणि ह्या फिल्मचं दोन्हीचं जेंट पॅक होण्यासाठी आपण हा गम वापरतो आणि त्याला प्रेस करण्यासाठी हे जे रो आहे, ह्या मशीन मधून तो प्रेस होतो पूर्णपणे.
हां. हं.
आल्याच्या नंतर हा कट साईज होऊन अशा प्रकारे आपला बंडल रेडी बनतो. बंडलचा प्रोसेस कम्प्लीट झाल्याच्या नंतर आपला हा ग्रीन कलर, ग्रीन मधला सिल्वर बंडल आणि हा जो आहे हा मल्टी कलर, हा आपण रेडी तयार करतो, जे की आपला हा रेडी स्टॉक आहे.
हं.
आता यामध्ये आपण ह्या प्रकारे पत्तरवाळी तयार करू शकतो, जी की सिल्वर आहे.
हं.
याच्यामध्ये राऊंड वाली पत्तरवाळी कलर मध्ये, सिंगल कलर मध्ये, त्यामध्ये हा पण कलर आला.
बर. बर.
आपण याच्यामध्ये मल्टी कलर पण हे करू शकतो, जो का हा मल्टी कलर आहे.
हं.
त्याच्यापैकी हाच पेपरमध्ये ही नाश्ता प्लेट पण तयार होती, जी की हा आपला द्रोण.
ही छोट्या साईजमध्ये. द्रोण.
तुम्हाला पत्तरवाळी, द्रोण, मल्टी कलर पत्रवाळीसाठी लागणारा जो काही मटेरियल आहे, रॉ मटेरियल आहे, ते सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे.
प्रेक्षकांनो नमस्कार. तुम्ही जर द्रोण पत्रावळ किंवा पत्रावळ बनवण्याच्या व्यवसायामध्ये जर असाल तर आपल्याला सर्वात महत्त्वाची आणि दररोज लागणारी वस्तू म्हणजे द्रोण पत्रावळ तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल. आणि हा जो कच्चा माल आहे अनेकांना वेळेवर उपलब्ध होत नाही किंवा पाहिजे त्या किमतीमध्ये उपलब्ध होत नाही. परंतु मित्रांनो, मी सध्या ज्या ठिकाणी आता उभा आहे या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वोत्तम आणि उत्कृष्ट क्वालिटीचा द्रोण पत्रावळीसाठी लागणारा कागद किंवा रॉ मटेरियल तयार केला जातो. तर हा द्रोण पत्रावळीचा जो कागद आहे किंवा रॉ मटेरियल आहे हा कशा पद्धतीने तयार होतो, याचे कोणकोणते प्रकार असतात आणि मार्केटमध्ये हा कुठे कुठे उपलब्ध होतो, या संपूर्ण विषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत.
नमस्कार, साई एंटरप्राइजेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे तुम्हाला पत्तरवाळी, द्रोण, मल्टी कलर पत्रवाळीसाठी लागणारा जो काही मटेरियल आहे, रॉ मटेरियल आहे, ते सर्व आपल्याकडं उपलब्ध आहे.
बरं सर, मला सांगा आता हा जो रॉ मटेरियल आहे आपण या ठिकाणी बघत आहोत, हे आपण कशामध्ये आणि कुठे तयार करतो, कशा पद्धतीने तयार करतो?
हा रॉ मटेरियल जो आहे, आपण हा पेपर तीन प्रकारच्या पेपरमध्ये करतो.
हं. हं.
120 GSM, 80 GSM आणि 100 GSM.
हं. हं.
मल्टी कलर तुम्हाला जो लागेल तो अवेलेबल असतो तुमच्या रिक्वायरमेंटनुसार.
हं.
आपण ग्रीन, मल्टी कलर, सिल्वर याच्यामध्ये काम करतो.
हं.
त्या रॉ मटेरियलमध्ये पहिला आपला येतो पेपर, जो की आपल्याला कच्चा मिलमधून येतो.
हं. बर, हा पेपर. बर.
त्याच्यानंतर आपला असतो फिल्म, जी की आपल्याला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार कलर जसा लागेल तसा आणि ज्या साईजमध्ये लागेल त्या साईज.
फिल्म. हं, हं.
दुसरं, आपण वापरणारा जो गम आहे तो आपण लिक्विड वापरतो, त्यामुळं पत्तरवाळीचा लूच राहण्याचा कुठला प्रश्नच येत नाही.
हं. हं.
आणि हा आपण प्रेस करून या मशीन थ्रू आपण कागद तयार करतो पत्तरवाळीसाठी लागणारा.
बर, मी पुन्हा थोडंसं सुरुवातीपासून येतो. मला सांगा, हा जो कच्चा मालसाठी लागणारा आपला आता हा त्यातल्या त्यातच एक कच्चा माल आहे, बरोबर?
बरोबर बरोबर.
म्हणजे आता हा जो पेपर आहे हा तुम्ही मार्केटमधनं कुठून आणता आणि याच्यावर पुढे काय प्रोसेस होती, कशा कशा माध्यमातून हा जातो, त्या तिथनं आम्हाला सांगा.
सर, हा पेपर मिलमधून पेपर येतो.
बर बर.
हा बंडल आपण मशीनमध्ये हे करतो, त्याला ही फिल्म लावलेली आहे, जी की कस्टमरच्या कलर याच्यानुसार, गरजेनुसार.
हं. गरजेनुसार.
आणि राहिलेलं आपलं इथून ते प्रेस होती, ऑटोमॅटिकली पुढं कट होऊन रेडी बंडल तयार होता.
बरं बरं.
हा पेपर रोल, ही फिल्म आणि ह्या फिल्मचं दोन्हीचं जेंट पॅक होण्यासाठी आपण हा गम वापरतो, जो ग्लू गम, आणि त्याला प्रेस करण्यासाठी हे जे रो आहे ह्या मशीनमधून तो प्रेस होतो.
हां. हं.
त्याच्यानंतर हा कट साईज होऊन अशा प्रकारे आपला बंडल रेडी बनतो.
हं.
बंडलचं प्रोसेस कंप्लीट झाल्याच्या नंतर आपला हा ग्रीन कलर, ग्रीन मधला सिल्वर बंडल आणि हा जो आहे हा मल्टी कलर हा आपण रेडी तयार करतो, जे की आपला हा रेडी स्टॉक आहे आता.
हं. हं. बरं. आता यातलं मला सांगा कुठला कलरचा किंवा कुठला कागद जो आहे तो कोणकोणत्या प्रोडक्शनसाठी तयार होतो किंवा कुठल्या कुठल्या कामं येतो तो आपल्याला?
यामध्ये आपण ह्या प्रकारे पत्तरवाळी तयार करू शकतो, जी की सिल्वर आहे.
हं. हं.
आपण याच्यामध्ये राऊंडवाली पत्तरवाळी जी की कलरमध्ये, सिंगल कलरमध्ये, त्यामध्ये हा पण कलर आला.
बर. बर.
आपण याच्यामध्ये मल्टी कलर पण हे करू शकतो, जो का हा मल्टी कलर आहे.
हं, हं.
आणि त्याच्यापैकी हाच पेपरमध्ये ही नाश्ता प्लेट पण तयार होती, जी की हा कट साईजमध्ये हा आपला द्रोण आपल्याला कट साईजमध्ये छोट्यापासून मोठ्यापर्यंत जे साईज आहे, द्रोण साईज पूर्ण काही हाच पेपर तयार होतो, जे की आपल्याला समोरच्या प्रोसेसनुसार.
ही छोट्या साईजमध्ये. हं. द्रोण. हं, हं, हं. बर बर. सर, द्रोण पत्रावळ व्यवसाय करत असताना आता तुम्हाला माहीत असेल तुमच्याकडे येणारे जे कस्टमर आहे, सर्वाधिक ग्राहक कुठल्या पेपरला मागणी करतो?
सर, यामध्ये 80 GSM, 100 GSM आणि 120 GSM हा तिन्हीमध्ये मार्केटमध्ये खूप जास्तीची मागणी याला.
हं. हं. बर. बर. आता हे GSM तुम्ही काय भानगड आहे, म्हणजे ते कसं म्हणताय?
GSM म्हणजे पेपरची साईज सर. जो खालचा जो पेपर राहणार हा आपल्या हातातला गोल्डन 120,
बर. हां. हां. बर. म्हणजे या पेपरची जी जाडी आहे.
हा तू 120 GSM, हा 100 GSM आणि हा लागला 80 GSM मध्ये.
हां, हां. बर. बर. बरं सर, आता आपण हा जो तयार केलेला रॉ मटेरियल आहे याची पुढे विक्री कुठे कुठे होते, कशा पद्धतीने विक्री होते याची?
सर, हे जे आपण हे पूर्ण महाराष्ट्रात काम करतो, संपूर्ण महाराष्ट्रात आपण याची विक्री जी आहे ते किलोप्रमाणे होते आणि कस्टमरला लागणार ज्या पद्धतीनं लागेल माल त्या पद्धतीचा होतो, जे की मल्टी कलर असो, सिंगल कलर असो, सिल्वर असो, आपण ते
बर. हं. म्हणजे मागणीनुसार तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी कस्टमरला हा माल देऊ शकता,
पोहोच करू शकतो, तो इथून नेऊ शकतो.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघितलं की साई कृपा एंटरप्राइजेसच्या आपण या ठिकाणी शाखेमध्ये आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीचं जे रॉ मटेरियल आहे आपल्या द्रोण पत्रावळ व्यवसायासाठी लागणारं ते रॉ मटेरियल या ठिकाणी तयार केलं जातं. तुम्ही या ठिकाणी माझ्या बाजूला बघू शकता, फार चांगल्या पद्धतीचा उत्कृष्ट क्वालिटीचा माल या ठिकाणी तयार होतो आणि सर्व प्रकारचा जो रॉ मटेरियल आहे आपल्याला, म्हणजे द्रोण पत्रावळ असेल किंवा मोठी पत्रावळ असेल, सगळ्या साईजमध्ये या ठिकाणी माल तयार होतो. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता छोट्या साईजमध्ये वेगवेगळे जे ग्रेड आपल्याला त्यांनी सांगितले त्या ग्रेडमध्ये हा माल तयार होतो आणि या पद्धतीचा जो माल आहे संपूर्ण महाराष्ट्रभर ते पोहोचवतात आणि या ठिकाणं जो मटेरियल आहे तो तुम्हाला अत्यंत चांगल्या दरामध्ये दिला जातो. त्यासोबतच सर्व्हिससुद्धा अत्यंत खूप चांगली आहे. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण व्हिडिओमध्ये घेतलेली आहे आणि त्यासोबतच या एंटरप्राइजेसचा नंबरसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर देण्यात आलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता.